महत्व आहे, कारण आम्ही दोघंच तीन महिन्यापूर्वी लढलो. मी तर जे म्हात्रे साहेबांकडे तीस वर्षापासूनचा आमचा घरोबा आहे. शेठ, हेच चार महिन्यापूर्वी केलं असतं, तुमचे शंभर, माझे पन्नास, दीडशे रुपयाचा किती मोठा ब्रिज झाला असता. पण जाऊन द्या, सर्व आले. शंभर टक्के प्रीतम म्हात्रेंसारखा एक चांगला कार्यकर्ता जो सम-, समाजाशी जुडलेला आहे, जे म्हात्रेंसारखा एक कार्यकर्ता की ज्यांनी कधीही पक्षपंथ न बघता रामशेठ ठाकूर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आजपर्यंत काम केलं, आणि असे सर्व त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यक्षम कार्यकर्ते यांचं स्वागत करणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि तुमचं मनापासून स्वागत करतो. यापुढे कधीही जुनं नवीन हा वाद पूर्वी नव्हता, आता राहणार नाही, पुढे राहणार नाही. आपलं लक्ष एक, आपला पक्ष मोठा बनवायचा आहे. आपल्याला जिल्हा परिषद लढायची आहे, पंचायत समिती लढायची आहे, जिंकायची आहे, नगरसेवक आणायचे आहेत, पनवेल महानगरपालिका आणा-, आणायची आहे, उरण महानगरपालिका आणायची आहे, पंडित शेठ प्र-, आणि पप्पू शेठ आहेत, जिल्हा परिषद धैर्यशील पाटील दादा आहेत, धैर्य आपल्याला जिल्हा परिषद ताकदीने लढायची. आणि तुम्ही आणि आम्ही एकत्र असल्यानंतर काही अशक्य आहे असं मला वाटत नाही, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आलेल्या लोकांना आज जो शेतकरी कामगार पक्ष म्हणजे परवा जे म्हात्रे साहेबांनी सांगितलं आम्ही आघाडीतून बाहेर पडतो, निश्चित एक चांगला निर्णय घेतला. शेवटी आपण हे सर्व करतो कशा करता? माझा देश, माझं राज्य, माझा परिसर चांगला व्हायला पाहिजे आणि त्याच्याकरता जर केंद्रातलं सरकार भाजपचं असेल, राज्यातलं भाजपचं असेल आणि इथे भाजपचा विचार असेल जमिनीपर्यंत नश-, निश्चित आपण सर्व या सामाजिक क्षेत्रात असतो म्हणजे काय असतं, आपल्याला माझा विभाग, माझे, माझी, अ, माझा परिसर चांगला व्हावा, माझी ग्रामपंचायत चांगली व्हावी, माझी नगरपालिका चांगली व्हावी, माझी जिल्हा परिषद चांगली व्हावी, या विचाराने आपण सर्व प्रेरित असलेले लोक आहोत. त्याच्यामुळे झेंडा बदलला तर अडचण नाही, पण आजचा झेंडा हा देशप्रेमाचा आहे, देशहिताचा आहे, दुस-, दुश्मनाच्या घरात घुसून मारणार आहे. आणि म्हणून आज त्यांनी फोन करून सांगितलं आणि सीज फायर झालं. आज युद्ध शांत झालं, का झालं तर पाकिस्तानला त्याची जागा दाखवणारे आमचे पंतप्रधान आहेत. हे जर वीस वर्षापूर्वीचं असतं तर विचार करतो, बघतो, काय करतो असा विचार करून बघणारा काय होत नसतं. ज्या-, ज्यांची हिंमत असते, ज्याचं करेज असतं. केंद्रामध्ये नरेंद्र मोदींसारखा नेता आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा, सारखा द्रेष्टा नेता आहे, त्या पक्षामध्ये तुम्ही स्वागत करताय, निश्चित माझं स्वागत. या इथे मागे लागून हा अटल सेतू आहे. मला आज सांगायचंय, मी विधानसभेत अनेक वेळा बोललो की चव्हाण साहेब, शेलार साहेब, मी तुम्हाला सांगतो की भगीरथाने गंगा आणली आम्ही पुराणात ऐकलं, पण आमच्या इथे विकासाची गंगा या अटल सेतूमुळे आली. आणि मला सांगा, दोन हजार ऐंशी पासून या एकोणीसशे ऐंशी पासून ज्या ब्रिजचं प्लॅन तयार होता ते कधीही प-